नमस्कार, Aamhi Lok या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्र हो, बदलापूरच्या शाळेतल्या चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं सारा महाराष्ट्र आज पुरता हादरून गेलेला आहे. लोकांमध्ये झालेल्या प्रकाराबद्दल प्रचंड चीड आहे, असंतोष आहे. खरं म्हणजे काल परवापर्यंत महिलांवरच्या अत्याचाराची एक क्रूर घटना म्हणून साऱ्या देशातले लोक कोलकात्याच्या प्रकरणाची निर्भत्सना करताना आपण पाहिलेले होते. ममता बॅनर्जी यांनी आता या प्रकरणी राजीनामाच दिला पाहिजे असंही लोक म्हणत होते. कोलकात्याच्या घटनेचा हा सगळा सामाजिक दाह कमी होता की काय? आता बदलापूरच्या घटनेनं सारं महाराष्ट्रीयन भावविश्व आज पूर्ण हादरलेलं आहे. या आणि अशाच प्रकारच्या घटना जेव्हा इतरत्र घडत होत्या तेव्हाही अर्थातच आपली मनं आजच्यासारखीच विदीर्ण आणि विच्छिन्न झालेली होती. पण अशी एखादी घटना जेव्हा आपल्या अधिक जवळ आणि अधिक जवळ आपल्या परिचितांमध्ये, आपल्या परिचित ठिकाणी घडते तेव्हा अशा प्रकाराचा परिणाम हा अधिक तीव्र असतो हे बदलापूरच्या घटनेवरून पुन्हा एकदा आपल्याला पटून गेलेलं आहे. हा सारा प्रकार जो घडला तो अतिशय बीभत्स अशा स्वरूपाचा. त्या घटनेचा निषेध समाजातल्या एकजात साऱ्या लोकांनी मिळून आज केलेलाच आहे. त्यामुळे प्रत्यक्ष त्या घटनेबद्दल आता निषेध करण्यापेक्षा आणि फार काही बोलण्यासारखं आज आपल्याकडे असं काही नाही. अर्थातच त्याबद्दल जेवढं बोलायचं तेवढं बोललं गेलं आहे. लोकांनी आपला आक्रोश आणि संताप आपल्याला वाटतं त्या शब्दांमध्ये व्यक्तही केलेला आहे. पण कल्याण आणि बदलापूरच्या सुजाण बांधवांनी या सगळ्या घटनेनंतर ज्या पद्धतीनं आपला सारा रोष आणि असंतोष व्यक्त केला तो सध्याच्या बिघडलेल्या सामाजिक आणि राजकीय परिस्थितीत अतिशय संवेदनशील आणि तेवढाच समंजस होता हे मात्र आपण मानलं पाहिजे. लोकांना जसजसं हे वृत्त कळत गेलं तसतसे लोक उत्स्फूर्तपणे उभ्या झालेल्या आंदोलनामध्ये सहभागी झाले. जवळपास सारा दिवसभर बदलापूर आणि परिसरातलं आवागमन लोकांनी बंद पाडलं. झालेल्या प्रकरणात आरोपींवर कठोर कारवाई व्हावी म्हणून सरकारवर पूर्ण दडपण आणण्याचा हा सगळा प्रयत्न होता. आज या प्रकरणात पुढे चौकशी काय होईल, कारवाई काय होऊ शकेल याबद्दल आपण फारसं बोलू शकणार नाही. पण एक बाब मात्र निश्चित, ती म्हणजे आता सरकार नावाच्या यंत्राला या प्रकरणात जी कुठली कारवाई करणं शक्य असेल ती मात्र करणं भाग असणार आहे. कल्याण बदलापूरच्या जागरूक नागरिकांनी थेट रस्त्यावर ठिय्या मांडत या प्रकरणी सरकारवर आवश्यक तो सारा दबाव निर्माण करून ठेवलेला आहे. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणात ठोस कारवाई होईल अशी अपेक्षा आपण बाळगायला हरकत नाही. वाढत्या शहरीकरणाच्या रेट्यामुळं लोकभावना या दिवसेंदिवस बोथट होत जातात आणि सारे शहरी समाज हे निर्विकार म्हणावं असं जीवन जगू लागतात असं पाश्चात्य जगात मानलं जातं. पण कल्याण बदलापूरच्या लोकांनी हा सारा समज खोटा ठरवला आणि मराठी माणसांच्या मुंबईचा हा सारा परिसर अजूनही पूर्वी जसा भावनाशील होता तसाच आजही आहेच हे दाखवून दिलं.
हा या घटनेतला समाज नावाच्या घटकाचा एक अतिशय सकारात्मक पैलू. ही सगळी सामान्य माणसं आपल्या निसर्गदत्त शहाणपणानं न्यायाच्या बाजूला उभं राहण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसली. पण वाटेल त्या मार्गानं सत्ता हस्तगत करून आपली राजकीय उद्दिष्ट पूर्ण करू पाहणारे सत्ताधारी मात्र या घटनेचं गांभीर्य पुरतेपणी ओळखू शकलेले नव्हते. हे या सगळ्या प्रकरणाचं दुर्दैव. आजकाल आपल्या राजकारण्यांना सभ्यतेच्या पातळीचा सारा निचांक गाठल्याचं आपण आपल्या दैनंदिन व्यवहारात पाहतो, त्याबद्दल व्यथित होतो आणि अर्थातच कसं होईल आपल्या राजकारणाचं या शब्दात आपली चिंताही व्यक्त करतो. पण बदलापूर प्रकरणात सरकार या तंत्रामध्ये माजलेला गोंधळ, राज्यकर्त्यांची उडालेली भंबेरी पाहिली आणि वैध अवैध मार्गाने सत्ता संपादन करणाऱ्यांच्या निर्णयक्षमतेबद्दलही एक भलं मोठं प्रश्नचिन्ह असं निर्माण झालं. लोकक्षोभ उमटला आणि सरकार नेहमीप्रमाणेच बचावात्मक पवित्र्यात गेलं. हो हो, कारवाई करू, कठोरात कठोर कारवाई करू, आदेश दिले आहेत, SIT स्थापन झालेली आहे, अशी नेहमीची घिसपीट भाषा मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी सुरू केली. लोकांकडून जेव्हा गुन्हेगारांना फाशीची शिक्षा द्या म्हणून आक्रोश सुरू झाला तेव्हा सरकार पक्षाचे जबाबदार लोकही हो हो फाशी दिलीच पाहिजे असं बोलू लागले. हा सारा गोंधळ होता. एखाद्या विषयासंदर्भात निर्माण झालेल्या विलक्षण परिस्थितीत सरकार पक्षांना खरं म्हणजे अगोदर स्वतःला संघटित करायचं असतं. आपल्या हाती असणारे कायदे आणि यंत्रणांचा सक्षम वापर करून अशा प्रकरणात ठामपणे कारवाई करायची असते. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे लोकक्षोभ कसा शांत करता येईल हे थंड डोक्यानं ठरवायचं असतं. पण सरकार पक्षाकडून या निमित्तानं केवळ अपरिपक्वतेचं वर्तन घडल्याचं आपल्याला दिसलं. खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस या सरकारातल्या मोठ्या लोकांनीच आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना तोल गमावल्याची स्थिती होती. वरिष्ठ पातळीवर जर असं असेल तर इतरांचं काय? हो, तसं म्हणावं लागेल. उद्धव ठाकरे किंवा सुप्रिया सुळे हे तर विरोधी पक्षांचे नेते, त्यांनी सरकारच्या चुका लक्षात आणून द्याव्यात हे त्यांचं कर्तव्यच. त्यांनी टीका केली त्यात सरकार पक्षानं खरं म्हणजे मनाला लावून घेण्यात फारसा अर्थ नसतो. उलट समंजसपणे त्यांनी जे कुठले मुद्दे उपस्थित केले त्या मुद्द्यावर सरकार पक्षातर्फे स्पष्टीकरण यायला हवी होती. पण सरकारनं तसं काही केलेलं नाही. उलट विरोधक राजकारण करतायत म्हणून शाब्दिक चकमकी नव्यानं सुरू करण्याचा उद्योगच त्यांनी केला. विरोधी पक्षाच्या लोकांनी या प्रकरणात आपला संताप व्यक्त करण्याऐवजी काय सत्तारूढांचं कौतुक करायला हवं होतं की हाततुरे घालून स्वागत करण्यासारखी भूमिका वठवायला पाहिजे होती. या प्रकरणात सगळ्यात पहिला दोष आहे तो फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या पोलिसांचा.
घटना घडल्यानंतर पोलीस 12 तासपर्यंत काय करत होते ते कोणालाही कळलेलं नाही. हे सारं प्रकरण गुन्हेगारी कायद्यांतर्गत येणारं. अशा प्रकरणात ताबडतोब FIR व्हावा ही पोलिसांची खरं म्हणजे प्राथमिक जबाबदारी. एखाद्या कुठल्याही ठाणेदार स्तरावरच्या अधिकाऱ्याला देखील हे सहजपणे कळणारं. पण बदलापूरच्या पोलिसांनी वेळ काढूपणा केला. सतत 12 तासपर्यंत ते कुणाकुणा वरिष्ठांशी बोलत राहिले. कोणत्या विशिष्ट अशा वरिष्ठांचं मार्गदर्शन पोलीस घेत होते ते आपल्याला कळलेलं नाही. पण जी काही माहिती आज बाहेर येते आहे त्यावरून या साऱ्या प्रकरणात वरिष्ठ पातळीवरून एकसारखा हस्तक्षेप सुरू होता हे मात्र मानण्यास जागा आहे. ही संबंधित शाळा जी आहे ती भाजपाच्या किंवा भाजपासारख्या पक्षांच्या विचारांची शाळा आहे असं म्हणतात. आता तिथल्या काही लोकांना संरक्षण देण्यासाठी म्हणा किंवा शाळेची बदनामी होऊ नये म्हणून म्हणा, कुठल्याही कारणाखातर का होईना पोलिसांना अशा प्रकारच्या सूचना दिल्या जाणं हे अशक्य नाही. नेमकं असंच काहीसं घडलं असावं. बदलापूरमध्ये जनमताचा जो आक्रोश पाहायला मिळाला तो पोलिसांच्या या तब्बल 12 तासांच्या अकर्मण्यतेमुळं. सरकारला खरं म्हणजे हे निश्चितच टाळता आलं असतं, म्हणजेच फडणवीस यांना टाळता आलं असतं, पण ते त्यांनी आणि त्यांच्या गृहखात्यांनी केलेलं दिसत नाही. परिणामी सारा लोकक्षोभ वाढता राहिला. सरकारने या प्रकरणी दुसरी अजून एक चूक केली, तीही की हे प्रकरण लढवण्यासाठी त्यांनी उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली. निकम या गृहस्थांची सामाजिक आणि राजकीय विश्वसनीयता ही आज जवळपास संशयास्पद बनलेली आहे. भाजपातर्फे लोकसभा निवडणूक लढवून त्यांनी स्वतःच आपल्या व्यावसायिक कारकिर्दीवर धोंडा पाडून घेतलेला आहे. ज्या शाळेत हा प्रकार घडला ती शाळा भाजपाच्या विचारांची, आता प्रकरणातले वकील भाजपाचे आणि गृहमंत्री ते तर 1000% भाजपाचे. हे सारं जर असं घडणार असेल तर त्यात निष्पक्ष कारवाई होणार कुठून, हा प्रश्न तर निश्चितपणे विचारला जाईल. हे देखील खरं म्हणजे सरकारला टाळता आलं असतं, तेही झालेलं नाही. सरकारातले बडे बडे लोक झालेल्या प्रकारांना गोंधळून गेले होते, वाटेल तशा राजकीय अराजकीय टिप्पण्या करायला लागले होते. तर अशा वेळी कनिष्ठ स्तरावरचे गावठी कार्यकर्ते काय करतील? बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी या साऱ्या अपकर्मातला आपला वाटा पूर्ण उचलला. ते तर बोलून चालून शिंदे सेनेचे नेते, ते काही बाही बोलतील, कदाचित हेच अपेक्षित. एका महिला पत्रकाराला त्यांनी रस्त्यात गाठून ती करत असलेल्या वार्तांकनाबद्दल तिला जाब विचारला. अतिशय कुत्सितपणे बोलताना तिला ते म्हणाले, तुमच्यावर तर अत्याचार झालेला नाही ना, मग कशाला करता हे सारं वार्तांकन?
ती तरुणी बिचारी हबकून गेली. अरे विषय काय, हे गृहस्थ काय बोलतायत तिला काही कळेना. बरं, हे सारं संभाषण झालं ते पोलीस आजूबाजूला उपस्थित असतानाच. तिनं स्वतःला सावरलं, मिस्टर म्हात्रे यांना खडसावलं. आता त्यांच्याविरुद्ध या तरुणीनं पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे. हो, हे तर सारं अतिच झालं. माध्यमांनी आपलं काम करायचं नाही तर का धाडेदारांच्या आरत्या ओवाळायच्या? या प्रकरणात आता कोर्टात तारखा पडतील, अपीलं होतील, दोषी असणाऱ्यांना कालांतरानं जी व्हायची ती शिक्षा होईल. पण सतत 12 तासांपर्यंत साधे गुन्हे नोंदवून घेण्याचं काम ज्या पोलिसांना जमलेलं नव्हतं त्या पोलिसांचं काय? हे पोलीस काय केवळ विरोधी पक्षनेत्यांचे फोन टॅप करण्यासाठी आणि विरोधी पक्षनेत्यांवर पाळत ठेवण्यासाठी ठेवलेले आहेत, असा प्रश्न आज नक्कीच विचारला जाईल. या साऱ्या गदारोळात सुप्रिया सुळे यांची भूमिका आणि प्रतिक्रिया मात्र अतिशय निग्रहाची आणि जबाबदारीची दिसून आलेली. गुन्हे नोंदवण्यात झालेला विलंब आणि सतत दिवसभर चाललेलं लोक आंदोलन या प्रकरणी त्यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचाच राजीनामा मागितलेला आहे. वरकरणी त्यांची ही सारी मागणी आपल्याला राजकीय वाटू शकेल. आजकाल सहसा या प्रकारची मागणी कोणी करत नाही. पण परवाचा जो लोकक्षोभ होता त्या पार्श्वभूमीवर या मागणीचं महत्त्व आपण तपासून पाहायला पाहिजे. जेव्हा जेव्हा अशा प्रकारचे लोकक्षोभ उसळून येतात तेव्हा सरकारातल्या जबाबदारांनी स्वतःहून पुढे येऊन राजीनामा देणं हे सामाजिक असंतोष कमी करण्यासाठी यशस्वी ठरतं. त्या दृष्टीने सुप्रिया सुळे यांची ही मागणी अतिशय योग्य ठरते. पण तसं होणं आजच्या राजकारणाला मानवणारं नाही. सत्तेसाठी आणि केवळ सत्तेसाठी वाटेल ती साधनं वापरणारे लोक असे उदात्त सामाजिक आदर्श निर्माण करू शकतील असं मानणं हा आजच्या राजकारणात भाबडेपणाच म्हणायला हवा. बदलापूर हे खरं म्हणजे साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं अनेक वेळा पुनीत झालेलं गाव. त्या गावात आणि कुठेही असे थेट माणुसकीला हरताळ फासणारे प्रकार घडणं हे शतशः निषेधार्ह असंच. तिथल्या लोकांनी स्वतःला आता सावरावं आणि परिसरात पूर्ववत शांतता आणि सद्भावाचं वातावरण निर्माण करावं असंच कोणी म्हणेल. आजचा व्हिडिओ इथेच संपवतो आहे. कृपया कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.